अंगठ्याच्या नशिबी शाई. सकाळी सकाळी बापाच्या चहाला नव्हत्या काटक्या. माझ्या पाठीवरच्या रडत होत्या बहिणी कपाळ फुटक्या. मी अ आ इ ई बसले होते काढीत, पाटीत मारलं माईनं घर झाडीत. मी लागली रडायला, डोळ्यातून पाणी लागले गळायला. तसे पाटेवरचे अ आ इ ई लागले मोडायला. उठले मी, गेले काटक्या गोळा करायला. एक दोन तीन म्हणत लागले मोजायला. पाटेवरच्या बारा खड्या डोळ्यातल्या पाण्यानं आधीच होत्या पोळल्या. एक दोन तीन मोजून गोळा केलेल्या काटक्या चुलीत घालून जाळल्या. आज रोजगार हमीवर अंगठा लावताना त्या आठवल्या आणि अंगठा धरून त्या मुकदमानं शाई लावून पेटवल्या, शाई लावून पेटवल्या. धन्यवाद.